हा विजय संगमनेर विधानसभेच्या गोरगरीब जनतेचा विजय आहे हा विजय संगमनेर विधानसभेच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे आणि सर्वात महत्वाचा हा विजय संगमनेर तालुक्याच्या सर्व बेरोजगार युवकांचा विजय आहे जे चाळीस वर्षापासून न्यायाची चा अपेक्षा करत होते आज अमोल खताळ्याच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब महायुतीच्या एक संघ प्रयत्नातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज अमोल खताळ एका मोठ्या विजयाकडं वाटचाल करत या संगमनेर विधानसभेचे आमदार झाले मी आज आवर्जून सांगतो की अमोल खताळ हे एकटे आमदार नाहीत त्याच्या मागे उभा राहणारा प्रत्येक मुलगा हा यापुढे आमदार म्हणूनच नावजला जाईल हे शब्द सुजीविक या ठिकाणी संगमनेर तालुका जनतेला लोकांची ताकद काय असते सत्तेचा मास कसा असतो आणि सत्तेचा मास जे लोक करत होते त्यांनी लोकसभेमध्ये विजय मिळवला त्यांना आम्ही महायुतीच्या माध्यमातून कसं कार्यक्रम लावला हे तुम्ही ला पाहिलं निर्लाही पाहिलं संगमनिराय पाहिलंही पाहिलं त्यामुळे मला विश्वास आहे की आज हा विजय या सगळ्या गरूर राजकारणाचा सगळ्या खालच्या पातळीवर झालेल्या भाषणाचा आमच्या प्रत्येक माता भगिनी तिच्यावर हल्ला झाला तिचा ज्या युवकांच्या गाड्या जाव्या त्यांचा असं सगळ्यांचा संघटित विजय आहे आणि म्हणून अमोल खतार हा आमदार नसून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच या संगमनेर विधानसभेच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करणार सरकार आपलं आलंय आपल्या सरकारमध्ये मी महायुतीच्या वतीने महायुतीच्या वतीने शब्द देतो की जे शब्द अमोल खतारांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्याच्या जनतेला आपण दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच पुढच्या विधानसभेला मत मागायला सुजीविके येईल ही खात्री मी पहा कोणाला काय मिळेल हा महत्वाचा दिवस नाही आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्याच्या जनतेनी मला सगळ्यात मोठी आयुष्यातली भेट दिली जे वातावरण त्या ठिकाणी होतं जो अन्याय होता आणि जे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचा प्रयत्न करत होतो खरं तर हा सगळ्या संघटित महायुतीचे सर्व आमचे नेते माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून आज आम्हाला आमदार कालपासूनच कालपासूनच सगळीकडे बॅनर लागले होते तालुक्यात आणि भावी मुख्यमंत्री म्हणून थोरात बॅनर लागले होते ते उतरायची वेळ आली त्यांच्यावर अति घाई संकटात नाही असं ट्रकच्या पाठीमागे लिहिलेलं असतं आणि ते कदाचित वाचत नव्हते कारण की ते जमिनीवर नव्हते ते हवेत होते हवेत त्यामुळे ट्रकच्या पाठीमध्ये काय विरोध होतं हे त्यांना दुर्दैवाने दिसलं नाही मला आज सर्वसामान्य संगमनेर तालुक्याच्या जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे जो विश्वास त्यांनी महायुतीच्या सर्व आमच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर ठेवला जो विश्वास अमोल व ठेवला मला आनंद वाटतो की आज संगमनेर मतदारसंघाचा एक नवा सूर्य उगवणार आहे एक असा संगमनेर ज्याची संकल्पना गोरगरीब जनतेने केली होती एक असा संगमनेर ज्यामध्ये नाते गोते सोडून सर्वसामान्यांना आता काम मिळणार एक असा संगम नेर, की ठेकेदार मुक्त संगम नेर, आणि या ठिकाणी वाळू आणि स्टोन क्रशर मुक्त संगमनेर एक गोर गरीब माणूस या ठिकाणी आमदार झाला आणि याचा परिणाम देणाऱ्या कालावधीमध्ये संगमने मी बदला बदला घेत नाही मी कधीच बदला घेत नाही हे कार्यकर्त्यांनी घेतला असेल तर मला मी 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 अशा वैचारिकतेने काम करणारा माणूस नाही मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न घेऊन गेलो कोणी त्यांच्या विरुद्ध बोलत नव्हतो हे बोललो आणि हा छत्रपती शिवाजी महाराज मी उगीच घोषणा करत नव्हतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखं गणिमी का काव्याने आम्ही ही विजय मिळवला हे तुम्हाला अमोल खतार म्हणजे सुजय विखे आमदार अमोल खतार आमदार म्हणजे या तालुक्यातला प्रत्येक गोरगरीब आमदार त्यामुळे तो सुजय विखेला तो सगळ्यांना तर काय वाटत आम्हाला ती तर कुठलाही पक्ष असू आम्हाला सगळ्यांच्याच लाडक्या बहिणीची साथ होती एवढंच मी तुम्हाला सांग त्याला काय उत्तर हे मला त्यांचे आभार व्यक्त करायचे की त्यांनी टॅग लाईन शोधून काढली आणि लोकांनी आता संगमनेर दहशत मुक्त करून टाकलं ते मी अनेक वेळेस म्हटलो की हे करू नका ही टॅगलाईन तुमच्यावर लागू होते तुम्ही आझादी मागू नका पण ते काय ऐकायला तयार नव्हते आज लोकांनी त्यांना आझाद केलं आणि आता संगमनेर हे दहशत मुक्त आझाद दहशतीतून आझादी या टॅगलाईनला संगमनेर शोभेल आणि आज तुम्ही पहा येणाऱ्या कालावधीमध्ये या पुढच्या आठवड्यात सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही हा था शब्द या ठिकाणी शब दे आम्ही देतो सामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्र्यांचे स्वप्न पाहणाऱ्या नेत्याला हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करून दाखवलं माननीय एकनाथ शिंदेचा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्हाला जमलं माननीय नामदार राधाकृष्ण विखेपटी साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला जमलं आणि आज सगळ्या हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना समर्पित करतो जिल्ह्यात लाडक्या बहिणींनी त्यांच्या सगळ्या भावांचं रक्षण केलं आणि आता आमच्या सारख्या भावांची जबाबदारी आहे की त्या बांधलेल्या राखीचा मान सन्मान ठेवणे आणि सगळ्या बहिणींना न्याय देण्याचं काम अमोल खताच्या माध्यमातून संगमने विधानसभेमध्ये केलं